पण आता यांनी जे काही 10 वर्ष त्यांचे रंग दाखवले ते भगवा सोडून बाकी सगळे रंग दाखवत आहेत. भगवा रंग आणि हिंदुत्व हा यांचा मुखवटा आहे, हे यांचं थोतांड आहे. यांचं हिंदुत्व हे बोगस आहे, यांचं हिंदुत्व हे नकली आहे. आणि भाजप ज्याला हिंदुत्व मानते ते हिंदुत्व मी मानायला तयार नाही, ते आमचं हिंदुत्व नाही, ते हिंदुत्व मला माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी शिकवलेलं नाहीये. आणि महाराष्ट्राची जी शेती आहे ती आमची आहे. आम्ही मेहनतीने जे पीक काढलं होतं ते पीक तुम्ही वरती कापून न्याल, पण या महाराष्ट्राची जमीन नांगरून पुन्हा नव्याने बीज रोवून त्याला सुद्धा अंकुर फोडण्याची जबाबदारी आणि तेवढी धमक आमच्या मनगटात आहे. या 10 वर्षामध्ये आम्हाला असं वाटलं होतं, कारण आम्ही तुम्हाला पाठिंबा दिला होता की एक बलवान देश संपूर्ण जगासमोर तुम्ही दाखवाल की हा आमचा हिंदुस्थान आहे, हा आमच्या या देशातला हिंदू आहे, तो नुसता हिंदू आणि मुस्लिम याच्यामध्ये आगी लावत फिरत नाही. आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे. नंतर यांनी मध्ये नवीन टूम काढली, हिंदू काय हिंदू आक्रोश, हिंदू जन आक्रोश मोर्चा. अरे हिंदू जन आक्रोश कुठे हिंदू संकटामध्ये? आणि जर तुम्ही 10 वर्ष तिकडे भोगल्यानंतर जर हिंदू तुमच्या राज्यामध्ये संकटात येत असाल तर तुम्ही नालायक आहात. तुम्ही तुमच्या देशात संपूर्ण सत्ता मिळाल्यानंतर सुद्धा हिंदूंचं रक्षण करत नाही, हिंदूंना आक्रोश करावा लागतोय, हे तुमचं अपयश आहे. म्हणजे देश मी माझा कोणता म्हणू, माझा देश भारत आहे का मोदी आहे? कोणाच्या योजना आहेत, कोणाचा पैसा आहे? मोदीजी के त्यांच्या खिशातल्या पैशातून विकास करतायत, त्यांच्या खिशातल्या पैशातून योजना आणतायत. पण ते सगळे अधिकारी असतात किंवा ते कर्मचारी असतात, त्यांचं काय, त्यांना पगार मिळतो, भाडं मिळतं, ते म्हणतात नाही नाही बरोबर आहे तुमचं. मग लोक सांगतात निघून जा पहिले इकडनं तुम्ही. हा मी जो करदाता आहे त्या करदात्याच्या पैशातून सरकारी योजना होत आहेत, या भारत सरकारच्या योजना आहेत. मोदी सरकार ह्या देशामध्ये अस्तित्वात नाही, नव्हतं आणि असणार सुद्धा नाही, कारण संज्ञाच नाहीये, भारत सरकार आहे. तिकडे शेतकरी तिकडे बसलेत, त्यांना 1-1.5 वर्षापूर्वी वचन दिलं होतं शेतमालाला आम्ही हमीभाव देऊ, कुठे दिला भाव? म्हणजे गद्दारांना 50 खोके देत आहे पण शेतकऱ्याला हमी भाव देत नाहीये. अबकी बार जोरात, अबकी बार. मी तडीपारीची नोटीस भाजपला दिली, त्याच्यावरती शिक्कामोर्तब तुम्ही करायचंय, करणार? ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.